आज आपण बनवणार आहोत खान्देश स्पेशल पाटवडी रस्सा. त्यासाठी एक कांदा मी जाड असा चिरून घेतला, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि 4-5 पाकळ्या लसूण आणि थोडंसं आलं किसून घेतलं आहे. सुरुवातीला कढईमध्ये तेल गरम करून कांदा छान असा आपण परतून घेणार आहोत ब्राऊन होतोपर्यंत. तोपर्यंत इथं एक वाटी पीठ हरभऱ्याचं मी घेतलं आहे, त्यात घातलं आहे चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा तिखट, तसंच बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तीळ यामध्ये आपण घालायचे आहे. जवळपास 2 चमचे तीळ यामध्ये मी घातलेली आहे आणि ओवा अर्धा चमचा घालायचा आहे. आणि हे छान असं आपण घट्टसर मळून घेणार आहोत. लक्षात ठेवा, मळताना पाणी हे अगदी हळूहळू घाला, कारण हरभऱ्याचं पीठ आहे ते चिकट असल्यामुळे पटकन भिजतं, म्हणून हळूहळू घट्ट गोळा आपल्याला त्याचा करून घ्यायचा आहे. घट्ट गोळा तयार होस्तोवर मळून घ्यायचा आहे, पाणी जास्त घालायचं नाही आहे आणि नंतर तेल लावून त्याला रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत मिक्सरमध्ये आपण वाटण काढून घेऊया. कांदा, टोमॅटो आणि लसूण हे छान आणि तीळ हे सगळं छान असं मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तीळ मी भाजून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपलं वाटण तयार आहे. तेल गरम झालं की आपण मसाला छान असा तळून घेऊया. इथे मी दालचिनी घेतलं आहे आणि तेजपान घेतलं आहे. तेजपान आपण तळताना मसाल्यामध्ये घालणार आहोत. त्याचबरोबर दालचिनी जी आहे त्याचा वास खूप छान येण्यासाठी, सेंट लागण्यासाठी आपण त्याला थोडंसं कुटून घ्यायचं आहे, म्हणजे पावडर करून घ्यायची आणि ती घालायची आहे, म्हणजे भाजीला वास खूप छान येतो याचा. हे छान मसाले सगळ्या प्रकारे आपण मसाले घातल्यानंतर तेलावर छान असं परतून घेऊया. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत धणा पावडर अर्धा चमचा आणि लाल तिखट अर्धा चमचा, लाल तिखट तुम्ही 1 चमचा घालू शकता आणि अर्धा चमचा हळद. हे सगळं आपण परत छान असं एकदा परतून घेऊया. आता हे छान परतल्यानंतर आपण आता कलर येण्यासाठी आपल्याकडे बेडगी मिरची पावडर असेल तर तीही तुम्ही घालू शकता. या ठिकाणी मी घालणार आहे बेडगी मिरची पावडर आणि अर्धा चमचा मसाला. हे सगळे मसाले छान प्रकारे आपण परतून घेणार आहोत तेलावर. छान मसाले जर परतले ना तर त्याचा कलरही खूप छान येतो भाजीला, त्यामुळे पूर्ण असे छान ते तळू द्यायचे आणि मग पाणी घालायचे. पाणी लगेच घालू नका. आता या ठिकाणी अर्धा चमचा मी बेडगी मिरची पावडर घातली आहे कलर येण्यासाठी भाजीला. छान प्रकारे आपला मसाला तळला गेला आहे. त्यात आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ, त्याचबरोबर एक चिमूटभर साखर. त्यामुळे काय होतं, भाजीला कलर हा खूप छान येतो. आता छान असं पाणी घालून आपली भाजी आपण उकळून घेणार आहोत. उकळल्यानंतर त्यात घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. आता याला छान अशी उकळी आली की आपण पाटवडी यामध्ये घालायची. आता पाटवडी कशी बनवायची ते आपण बघूया. आपण जो हरभऱ्याच्या पिठाचा गोळा मळून ठेवला आहे तो छानपैकी मिक्स झालेला आहे, मुरलेला आहे. त्याला आपण पोळीसारखं लाटून घेणार आहोत आणि अशा प्रकारे त्याचे अशा आकारामध्ये आपण त्याचे तुकडे करून घेणार आहोत, कट करून घेणार आहोत. आता भाजी उकळली की त्यामध्ये आपण ते सोडायचं आहे. उकळल्याशिवाय सोडू नका. छान भाजी उकळली की मगच त्यामध्ये ते आपण पाटवड्या टाकणार आहोत. आता हे टाकल्यानंतर आता छान त्या भाजीला पुन्हा एकदा छान उकळी येऊ द्यायची. उकळल्यावर पाटोड्या छान शिजल्या की आपोआप वर येतात. अशा प्रकारे आपली चमचमीत भाजी तयार होते. जर कुठलीही भाजी घरी नसेल तर हा ऑप्शन बनवण्यासाठी खरंच खूप छान आहे patvadi rassa. तसंच कोणी पाहुणे आल्यावरही तुम्ही हे बनवू शकता. तर कशी वाटली ही recipe? आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.